आगरी सेनेने महायुतीला बिनशर्त पाठिंबा दर्शवला आहे. आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली सरचिटणीस मेघनाथ पाटील यांनी मंगळवारी ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. यावेळी आमदार श्री संजय केळकर हे देखील उपस्थित होते. ठाणे, मुंबई, रायगड, पालघर, नाशिक आदी जिल्ह्यांमध्ये आगरी संघटनेचं मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचं जाळं आहे. त्यामुळे ही एक मोठी राजकीय घडामोड मानली जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान बनण्यासाठी आणि आगरी बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी आगरी सेना महायुतीला पाठिंबा देत असल्याचं आगरी सेनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं आहे.
आज आगरी सेनेने की या चारही जिल्ह्यामध्ये जी संघटना गेली पस्तीस छत्तीस वर्ष कार्यरत आहे, यांनी आमच्या महायुतीला भरभक्कम असा पाठिंबा जाहीर केलेला आहे. हजारो कार्यकर्ते त्यांचे या चारही ठिकाणी आहेत. मग ठाणे, पालघर, कल्याण, भिवंडी, नाशिक या ठिकाणी महायुतीचे उमेदवार उभे आहेत आणि मुंबईला देखील महायुतीचे उमेदवार उभे आहेत की ज्या ठिकाणी कार्यरत अशी संघटना आगरी सेना आहे. ही तिसऱ्या वेळेला पाठिंबा महायुतीला दिलाय आणि मी त्याचं स्वागत करतो. आदरणीय नरेंद्र मोदीजी या देशाच्या प्रधानमंत्रीपदी पुन्हा एकदा बसले पाहिजेत आणि देशाची एकता, अखंडता आणि देशाला विकासाकडे नेण्याच्या दृष्टीने त्यांनी हा पाठिंबा जाहीर केल्याबद्दल मी त्यांच्या पाठिंब्याचं स्वागत करतो. भूमिपुत्रांना महायुतीच न्याय देऊ शकते हे या ठिकाणी या माध्यमातून देखील यामुळे अधोरेखित झालेलं आहे.
आज आगरी सेनेच्या वतीनं मी आगरी सेनेचा सरचिटणीस या नात्यानं आगरी सेना प्रमुख श्री राजाराम साळवी साहेब यांच्या वतीनं जाहीर करतो की महायुतीचे जो जो उमेदवार आहे तो उमेदवार नसून प्रत्येक ठिकाणी मोदी साहेबच उभे आहेत, हे लक्ष ठेवूनच संपूर्ण आगरी सेनेने महायुतीचे सर्वात सर्वात जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी हा बिनशर्त पाठिंबा आज जाहीर केलेला आहे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.